नमस्कार, स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyanमध्ये. म्हाडा मुंबई मंडळाची दोन हजार तीस घरांसाठीच्या लॉटरीची आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विविध वृत्तपत्रांमध्ये जाहिरात देण्यात आली आहे. म्हाडाच्या दोन हजार तीस घरांसाठी तेरा सप्टेंबरला सोडत, नऊ ऑगस्टपासून अर्ज विक्री स्वीकृती. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीच्या तारखेची अधिकृत घोषणा म्हाडाने बुधवारी सात ऑगस्ट रोजी केली. त्यानुसार सोडतीची जाहिरात गुरुवारी आठ ऑगस्ट रोजी प्रसिद्ध झाली असून तेरा सप्टेंबर रोजी सोडत जाहीर होणार आहे. मुंबई मंडळाने दोन हजार एकोणीस नंतर थेट दोन हजार तेवीसमध्ये चार हजार ब्याऐंशी घरांची सोडत काढली होती. या सोडतीत मोठ्या संख्येने घरे रिक्त राहिली होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या घरांसह नवीन घरांची सोडत काढण्याचा विचार सुरू होता. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोडत काढण्याचा निर्णय म्हाडाने घेतला आणि आता अखेर मुंबई मंडळाने सोडत जाहीर केली आहे. म्हाडाला thirty three five, thirty three seven आणि फिफ्टी एट अंतर्गत विविध पुनर्विकास प्रकल्पातून प्राप्त झालेल्या तीनशे सत्तर घरांचा सोडतीतील दोन हजार तीस घरांमध्ये समावेश आहे. तर तीनशे तेहतीस घरे विखुरलेली असून एक हजार तीनशे सत्तावीस घरे मुंबई मंडळाच्या गृहनिर्माण प्रकल्पातील आहेत. सोडतीसाठी नऊ ऑगस्टला दुपारी बारा वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. तेरा सप्टेंबरला सोडतीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. अनामत रक्कम आणि उत्पन्न गटाच्या मर्यादेत कोणताही बदल झालेला नाही, तर अर्ज शुल्क पाचशे नव्वद रुपये कायम ठेवण्यात आले आहे. म्हाडा मुंबई लॉटरीचे वेळापत्रक. जाहिरात आठ ऑगस्ट, अर्ज विक्री आणि स्वीकृती सुरुवात नऊ ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजल्यापासून. अर्ज भरण्याची शेवटची तारीख वेळ चार सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत. R T G S, debit card इत्यादी सुविधेमार्फत अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख चार सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. प्राप्त अर्जांची प्रारूप यादी नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता. अर्जाची अंतिम यादी अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता. सोडतीचा निकाल तेरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता. सोडतीचे ठिकाण अद्यापही निश्चित नाही. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.